बेपत्ता अल्पवयीन मुलीच्या तपासात शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्याकडून हलगर्जीपणा वडिलांचे एस पी ऑफिस कोल्हापूर येथे होणार आमरण उपोषण इचलकरंजी येथील महाविद्यालयात शिकणारी अल्पवयीन मुलीस तिच्या शेजारी राहणारा विवाहित स्वप्नील झेरी डिकोस्टा या ख्रिश्चन समाजाच्या व्यक्तीने एका अल्पवयीन मुलीस खोट्या प्रेमाचे आणि लग्नाचे खोटे आमिष दाखवून तिचे धर्मांतरण करण्याच्या उद्देशाने सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सातच्या सुमारास पूस लावून पळवून नेले आहे सदरच्या विवाहित स्वप्नील जेरी डिकोस्टा या याने अल्पवयीन मुलीस पळवून देण्यासाठी त्याच्या जवळच्या चार मित्रांची मदत घेतली असल्याचे सिद्ध होऊन देखील त्या चारही मित्रांची पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची चौकशी करून झालेली नाही सदरच्या घटनेची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीचे वडील यांनी दिली होती अवघा दीड महिना होऊन सुद्धा अजून देखील शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी यांच्याकडून सदरच्या अल्पवयीन मुलीचा तपास करण्यात अपयशी ठरल्याने अल्पवयीन मुलीचे वडील नागराज हजारे हे गुरुवारी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार असल्याचे आवाहन केले आहे विवाहित स्वप्नील झेरी डिकोस्टा यांनी सदरच्या अल्पवयीन मुलीस पळवून नेल्यानंतर त्याच्या मित्रांना तो कोल्हापूर शहरातील आजूबाजूच्या गावातून फोन करून संपर्क साधत होता विवाहित स्वप्नील डिकोस्टा अल्पवयीन मुलीस पळवून नेल्यानंतर सुमारे दहा दिवस कोल्हापूर शहराच्या आजूबाजूलाच लपलेल्या असल्याचे ठोस पुरावे देखील मुलीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेले होते केरली कागल गोकुळ शिरगाव एम सी कोल्हापूर हातकणंगले इत्यादी ठिकाणाहून त्याचा संपर्क चालू होता त्याच्या प्रत्येक हालचालीची माहिती अल्पवयीन मुलीचे वडील पोलिसांना देत होते विवाहित स्वप्नील डिकोस्टा याच्या या, या कृत्यामुळे अल्पवयीन मुलीचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त जरी झाले असले तरी तिचे शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये यासाठी माझ्या मुलीचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सोपवण्यात यावा अशी मागणी मुलीचे वडील करीत आहेत शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्याकडून या मुलीचा तपास बनली असल्याने अल्पवयीन मुलीचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्याकडून वर्ग करून वर तो स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सोपवण्यात यावा यासाठी अल्पवयीन मुलीचे वडील सातत्याने पोलीस अधीक्षक कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी मागणी करत आहेत लवकरात लवकर मुलीचा शोध न लागल्यास अल्पवयीन मुलीचे वडील सोळा बसणार असल्याचे निवेदन देण्यात आले आहे